नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 22 सप्टेंबर 2025. तुरीच्या दरामध्ये पुन्हा एकदा आपल्याला मोठे बदल पाहायला मिळत आहेत. पहा सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. तुरीला आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6151 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6151 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 740 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6410 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6500 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 644 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5900 रुपये, सर्वसाधारण दर 6275 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6475 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे 2409 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6236 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6472 रुपये. पुढील बाजार समिती चिखली. लाल तुरीला आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5550, सर्वसाधारण दर मिळाला 5825 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6100 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 454 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6225 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6300 रुपये. पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. आवक आलेली आहे 175 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5855 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6075 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.